रंगीबेरंगी रंगांचा सण म्हणजे रंगपंचमी. अगदी लहानांपासनं ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांना आपल्या रंगांमध्ये रंगवून टाकणाऱ्या रंगपंचमी सणाचा सर्वत्र मोठा जल्लोष बघायला मिळालाय. रंगांची मुक्त उधळण करत सर्व टेन्शन दूर ठेवून तरुणाई रंगांमध्ये न्हावून निघाल्याचं चित्र सगळीकडे बघायला मिळालंय. एकंदरीत रंगांचा हा रंगपंचमी सण सर्वत्र उत्साहात साजरा झालाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. संगमनेर शहरामधील विविध भागांमध्ये आणि ग्रामीण भागात देखील बुधवारी एकोणावीस मार्च रोजी रंगपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कोष्टी गल्लीसह विविध ठिकाणी पाण्याचा शॉवर असल्यानं तरुणांमध्ये एक मोठा उत्साह दिसून आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी संगमनेर शहरात लहान मोठ्यांसह तरुण तरुणी आणि महिलांनी मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी केली आहे. बुधवारी सकाळपासूनच रंगपंचमीला सुरुवात करण्यात आली. सर्व लहान मुलं एकमेकांना रंग लावत होते. दुपारी एक वाजेनंतर संगमनेर शहरामधील कोष्टी गल्ली, संजय गांधीनगर पोलीस स्टेशन परिसर, विठोबा गल्ली या ठिकाणी पाण्याच्या शॉवरची सोय करण्यात आली होती. त्यामुळे लहान मुलांसह महिलांनी आणि तरुण वर्गानं याचा मोठा आनंद घेतलाय. तसेच शहरामधील रंगा गल्ली, चंद्रशेखर चौक तसेच नेहरू चौक, मेन रोड, साईनाथ चौक, माळीवाडा, चव्हाणपुरा, इंदिरानगर, गणेशनगर, शिवाजीनगर, जनतानगर, चैतन्यनगर, मालदाड रोड, नवीन नगर रोड आणि अकोले रोड या ठिकाणी एकमेकांना रंग लावून रंगपंचमी साजरी करण्यात आली. त्यासोबतच अनेक ठिकाणी रस्त्यावरती विविध रंगीबेरंगी कलर, पिचकारी आणि फुगे विकणारे स्टॉल्स लावण्यात आले होते. हे सर्व खरेदी करण्यासाठी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. दुपारी दोन ते सहा या दरम्यान नागरिकांनी रंगपंचमीचा मोठा आनंद घेतलाय. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.